उजनी कालव्यातील अनोळखी मैताची ओळख पटली, सख्या भावानंच केला खून. माढा तालुक्यातील रांझणी शिवारातील उजनीचे मुख्य कालव्यात तीस जून रोजी खून करून आणून टाकल्याची घटना उघडकीस आली होती. मयत फपाळवाडी तालुका बार्शी येथील आश्रम विठ्ठल कारंडे वयवर्षे एकतीस असल्याचं स्पष्ट झालं होतं. मयताचे वडील विठ्ठल नवनाथ करंडे व त्यांचे इतर नातेवाईक यांच्याशी संपर्क करून त्यांना मयत व्यक्तीचं वर्णन सांगितले. त्यावरून त्यांनी आश्रम करंडे असल्याचं सांगितले. मयताचा भाऊ रणजित करंडे याच्याकडे चौकशी केली असता त्यानं मयत हा दारू पिऊन घरात तसेच बाहेरच्या लोकांना देखील नेहमी त्रास देत असल्याचं सांगितले. त्यामुळे त्याचे बोलण्याचे व सांगण्याच्या हालचालीवर संशय आल्यानं रणजित उर्फ सौरभ विठ्ठल कारंडे वयवर्ष सव्वीस, सचिन धर्मा चौधरी वयवर्ष बत्तीस, सोमनाथ उर्फ श्याम मोहन तांबे वयवर्ष तीस, तिघे राहणार फपाळवाडी तालुका बार्शी यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी सर्वांनी मिळून मयत व्यक्ती आश्रम विठ्ठल करंडे यांच्या डोकीत बार्शीजवळील कदम वस्ती इथं कडबाकुट्टीच्या जवळ दाताळानं डोक्यात मारून त्यास जखमी करून गाडीतच त्याचा दोरीनं गळा आवळून जीवे ठार मारले. त्याचे हातपाय दोरीनं बांधून ओळख पटू नये म्हणून उजनी धरणाच्या जवळील कॅनॉलमध्ये दोरीला दगड बांधून पाण्यात टाकल्याचं सांगितले. यातील अटक करण्यात आलेल्या तीनही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माढा न्यायालयात हजर केले. यातील आरोपींना सात नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.